मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक, मराठा लग्न अक्षता सेवा संघ संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनामध्ये काम करत असताना काही चांगल्या गोष्टींचे संस्कार आमच्यावर झालेले आहेत, विचारांचे प्रभाव आहेत आणि त्या दृष्टिकोनातून लग्नाच्या नावाने जी काही फसवणूक होते तर त्या प्रामाणिक हेतू उद्देश ठेवून आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून काम करत असताना याच्यामध्ये काही फार मोठी अशी आम्ही काही तीर मारत नाही, मात्र मोडक्या तोडक्या भाषेमध्ये लोकांना समुपदेशन करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो. आणि हे करत असताना अनावश्यक गोष्टींचा त्रास कसा होतो याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, खरं तर समाज जीवनामध्ये काम करत असताना किंवा आपला व्यवसाय सांभाळत असताना आपल्याला दोन गोष्टीतून पैसा कमावता येतो, दूध विकून आणि दारू विकून. दारू विकून झटपट श्रीमंत होता येईल, मात्र दूध जर विकायचं कोणी ठरवलं तर तुम्हाला दारोदार फिरावं लागेल, पैसाही कमी मिळेल, त्यातून त्रास होईल. ह्या गोष्टी एक आपल्या मनावर असलेल्या वेगवेगळ्या प्रभावातून समोर येत असतात, विचारातून समोर येत असतात. मात्र दारू विकून झटपट श्रीमंत जरी होता आलं तरी जन्माला येणारी पिढी ही कशी असेल किंवा आपल्या निर्माण होणाऱ्या पिढ्या कशा असतील हे वेगळं सांगायसाठी कुठलंही भविष्य करायची गरज लागणार नाही. दारू विकून काय पिढी आपण जन्माला घालणार आणि त्याचे परिणाम आपण काय आहेत ते आता सगळेजण तुम्ही आम्ही भोगतो आहोत. दुधासाठी त्रास होणार, पैसाही कमी मिळणार, मात्र आपली पिढी येणारी ही बलशाली असेल यात कोणाची शंका नाही. विवाह ही संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे, त्याचा आपण बाजार केला, व्यापार केला, ह्या गोष्टी बाजूला ठेवू. मात्र हे सांगत असताना विवाहाच्या नावाने फसवणूक कशी वाढते आहे, म्हणजे पानपोई लावणे ही जर आपली संस्कृती असेल किंवा पानपोई लावून पुण्य मिळवणं ही जर आपली संस्कृती असेल तर त्या पाण्याचा व्यापार करायचा का पाण्याची पानपोई लावून पुण्य मिळायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र विवाहाच्या नावाने अनेक जण फसवणूक करणारे गेल्या या 4-6 वर्षामध्ये अनेक तत्व मोठ्या झपाट्यानं समोर आलेले आहेत. गोरगरीब अडाणी लोकांच्या लाचारीचा फायदा घेऊन लोकांना बिनदिक्कतपणे फसवत आहेत. त्यांचं ते पाप पुण्याचा हिशोब ते पाहत बसतील, मात्र आपण कुठेतरी समाजासाठी काहीतरी चांगलं केलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही अनाथ आश्रमाच्या नावाने फसवणूक कशी होते याबाबत आम्ही 4-6 व्हिडिओ बनवले आणि त्या व्हिडिओला लाखापेक्षा म्हणजे 2-2, 4-4 लाख व्ह्यूज आल्या. त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही विस्तृत माहितीचे लिंक खाली देत आहोत, जर वेळ असला तर त्या नक्की पहा. आणि यातून किंवा नेमकी याची प्रक्रिया काय असते ही माहिती दिली, मात्र तो व्हिडिओ न पाहताच आमचे नंबर त्या ऍप्लिकेशनवर घेतात आणि लगेच फोन सुरू होतात. एक फोन रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतोय.
हॅलो.
हॅलो.
हा.
हा, आश्रमात लागला का फोन?
आश्रमात.
कुठे लागला फोन हा?
हा, बोला ना, बोला.
हा, ते युट्यूब आलं तर म्हणून फोन केला.
काय आलं?
मुलींसाठी.
काय?
हा.
काय आलतं? काय आलतं?
मुली, लग्नासाठी मुली आहे ना आश्रमात.
आश्रमात?
हा.
आश्रमात?
हा.
तुम्ही युट्यूबला आलतं का?
हा, युट्यूबला आहे.
ते पाहिला का तुम्ही व्हिडिओ तो?
हा.
ते पाहिला का व्हिडिओ?
आता जे दिवसभरातले कमीत कमी आम्हाला 20 ते 25 फोन अशी तुमचा आश्रम कुठे हे विचारणा करण्यासाठी येतात. आम्ही वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, जिथं जिथं शक्य होईल, की आमच्या माध्यमातून कुठेही लग्न जुळत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. मात्र आम्ही सांगितलेल्या काही पद्धतीमध्ये किंवा आमच्या या प्लॅटफॉर्मवर आतापर्यंत 400 ते 500 लग्न जुळली हे आम्ही अभिमानानं सांगतो. मात्र त्याच्यात लग्न अक्षताचा कुठलाही रोल नाही. एक फक्त आम्ही प्लॅटफॉर्म याच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या पलीकडे लग्न अक्षताची काही एक भूमिका नाही. मात्र लोकांच्या डोक्यामध्ये इतकं भिनलेलं आहे की एखाद्या विवाह संस्थेकडे नोंद केली किंवा एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरले म्हणजे आपलं लग्न जुळतं. हा गैरसमज पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये असलेल्या जे काही अनाथाश्रमांची संख्या आहे तर ती फक्त बोटावर मोजण्या इतकी आहे. म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे असतील तर आश्रम शाळा किंवा आश्रम नोंद असलेल्या अनेक संस्था आहेत. मात्र प्रत्यक्ष मुली असलेल्या किंवा मुलांचा सांभाळ करणारे असे अनाथ आश्रम यांची संख्या म्हणजे 15-20च्या आसपास आहे, जी चांगलं एक काम करतात. तर अशा आश्रमाकडे कुठेही मुली नाही आहेत आणि असतील तर त्यांची पद्धत ही वेगळी आहे. आम्ही वारंवार सांगत असतो की ते समाज कल्याण विभाग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, सरकार असेल किंवा सरकारचे जे काही त्यांचे संबंधित प्रशासकीय विभाग असतील, बऱ्याचदा कोर्ट असेल, या सगळ्यांच्या आधिपत्याखाली ते असतात. त्यांचा स्वतःचा एक बायलॉज जरी असला, त्यांची एक नियमावली असली, व्यवस्थापन असलं तरी त्यांना सरकारी नियमांचं काटेकोरपणे पालन करावं लागतं. आणि एखाद्या मुलीचं लग्न करायचं जरी ठरवलं एखाद्या आश्रमानं तर त्याच्यासाठीची जी असलेली प्रक्रिया आहे तर ती बरीचशी क्लिष्ट असते, किचकट असते. त्याच्यानंतर अनेक गोष्टींची पडताळणी त्याच्यामध्ये केली जाते. आणि अशा वेळेस जो व्यक्तीला त्या आश्रमातील मुलीसोबत लग्न करायचं असेल तर त्याने त्या आश्रमाला प्रत्यक्ष भेट दिली पाहिजे. ते कुठलीही पैशाची मागणी करत नाही. मात्र फेसबुक, व्हॉट्सअपला काही असे बरेच ग्रुप आहेत की अनाथ आश्रमातील मुलीच्या नावानं जे काही बायोडाटा तुम्ही फेसबुकला वधूवर सर्च करा, पहा, तुम्हाला अनाथ आश्रमाच्या भरपूर अशा बायोडाटाच्या जाहिराती भेटतील. बरेच बहादर तर त्याच्यावर शासनाचा लोगो पण वापरतात आणि अशा या बेश्रमावर कोणी कारवाईही करत नाही. हे सगळं नियमाच्या विरुद्ध आहे. आम्ही ज्यावेळेस एखादी चांगली गोष्ट करायला घेतो, तर त्या ठिकाणी आम्हाला एखादं निवेदन करत असताना यूट्यूबच्या ज्या काही कम्युनिटी गाईडलाईन्स असतील, तर त्या कम्युनिटी गाईडलाईन्स स्ट्रिक्टली फॉलो कराव्या लागतात. एखाद्याचा फोटो जरी आम्ही डिस्प्ले करत असू, तर लगेच आमचं एक तो व्हिडिओ यूट्यूब त्यांच्या गाईडलाईनचं उल्लंघन केलं म्हणून लगेच रिमूव्ह करतं किंवा त्याच्यावर कारवाई करतं किंवा एखाद्याचा मोबाईल नंबर जरी आम्ही डिस्प्ले केला, तर तो तसा डिस्प्ले करायचा कुठलीही परवानगी नाही कम्युनिटी गाईडलाईन्सनुसार. जो काही IT act 2000 असेल किंवा त्याच्यानंतरचे जे काही सुधारणा कायदे असतील, तर त्याच्यानुसार ह्या गोष्टी सगळ्या प्रतिबंधित आहेत. मात्र लोक हे आपण त्या गोष्टीची पडताळणी न करता किंवा त्याची चिकित्सा न करता किंवा त्याचा अभ्यास न करता या गोष्टीवर लगेच बिनदिक्कतपणे भरोसा ठेवतो आणि लगेच 5,000 7,000 भरतो आणि मग पुन्हा बाजारात बोंबलत फिरतो की आमची फसवणूक झाली. दुसरीकडे विवाह ही सर संस्कृती असेल, संस्कार असेल, तर आपण लोकांनीच त्याचा गेल्या काही वर्षामध्ये बाजार निर्माण केलेला आहे आणि मग त्या बाजारामध्ये मोलभाव आपण नको त्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेल्या आहेत आणि अशा स्थितीमध्ये लग्न जुळत नाहीत म्हणून आपण ओरडत फिरतो. तर याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की लग्न न जुळण्यासाठी जी काय कारणं आहेत, तर त्याच्या पाठीमागे अनेक कारणं आहेत. मुलामुलींची जी लग्न होत होती, तर ती मुलामुलीत न होता त्या शिक्षणासोबत व्हायला लागली, तुमच्या व्यवसायासोबत व्हायला लागली, तुमच्या नोकरीसोबत व्हायला लागली, तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेसोबत व्हायला लागली. याच्या आधीही त्याच गोष्टीसोबत ती होत होती. ज्यावेळेस मुलींची संख्या भरपूर होती, तर त्यावेळेस असं बिगर हुंड्याचा नवरदेव सापडत नव्हता. गाणे आले होते मागच्या काळामध्ये काही वर्षापूर्वी की कुठं जातील जो तो म्हणतो बायको पाहिजे गोरी आणि कुठं जातील काळ्या पोरी. या अशी गाणी काळ्या पोरींना कोणी विचारत नव्हतं. आजही मुलगी जर एखादी लग्नाची असेल, तर तिची जी काही प्रतिष्ठा असते, तर ती प्रतिष्ठा तिच्या सौंदर्यावर ठरत असते. त्याच्यानंतर तिचे गुण पाहिले जातात, त्याच्यानंतर सामाजिक प्रतिष्ठा पाहिली जाते, नंतर बाकीच्या गोष्टी पाहिल्या जातात. आणि आम्ही वारंवार सांगत असतो की विवाह हे स्वतःच्या नात्यागोत्यात, ओळखीत आणि परिचयात पूर्ण चौकशी अंती जुळत असतात. विवाह संस्थेकडे येणारे 50%पेक्षा अधिक जे काही फसवणुकीच्या उद्देशाने या बाजारामध्ये आहेत, तर त्यांच्याचबद्दल बोलतोय की ते 50%पेक्षा अधिक फेक असतात, बनावट असतात. चांगल्या प्रतिष्ठित लोक बऱ्याचदा आम्ही ज्यावेळेस 4-5 वर्षाच्या आधी याची सुरुवात केली, तर त्यावेळेस आम्ही बऱ्याच स्थळांकडे मागणी करत होतो की तुमचा बायोडाटा आमच्याकडे द्या. तर ते आम्हाला आवर्जून सांगत होते की नाही, ग्रुपवर आमचा बायोडाटा टाकू नका. प्रत्येकामध्ये एक स्वतःचा इगो असतो, इमेज असते, स्वतःचं एक प्रतिष्ठा असते आणि त्यांना असं कुठेही ते काही हे करत नसतात. आता ह्या विवाह संस्थेची जी काही निर्मिती असेल, तर ती जे काही शहरीकरण अलीकडच्या काळामध्ये झपाट्याने झालेलं आहे, तर शहरातील लोकांची जी काही गरज आहे, तर त्या गरजेच्या निमित्ताने ती झालेली आहे. या गोष्टी आपण कुठेतरी समजून घेतल्या पाहिजे. आजही आपण अनेक गेट टुगेदर कार्यक्रम करतो, दररोज कोणाच्या ना कोणाच्या वाढदिवसाला जातो, पाहुणकीच्या कार्यक्रमाला जातो. त्या ठिकाणी आपण तुमच्याकडे एखादं स्थळ आहे का, मुलाचं आहे का, मुलीचं आहे का, आपल्या स्वतःसाठी तरी नाही, आपल्या नात्यातल्या एखाद्या याच्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. विवाहासाठी आपण मध्यस्थ म्हणून पुढे आलं पाहिजे. ज्यांचे कोणाचे लग्न जुळत असतील तर या राजकीय थरांचे त्या ठिकाणी लग्नाच्या ठिकाणी सत्कार करण्यापेक्षा, त्याचे नावाचे उदो उदो करण्यापेक्षा ज्या मध्यस्थानं तुमचं लग्न जुळवण्यासाठी मदत केली, प्रयत्न केले, शब्द खर्ची पाडले, त्या लोकांचा सत्कार करायला शिका आणि कुठेतरी बदल करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या काही फीडबॅक असतील, सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.